आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन, अमॅच्युअर कबड्डी फेडरेशन ऑफ इंडियाच्या मान्यतेने राष्ट्र सेवा मंडळ कुरुंदवाडतर्फे अखिल भारतीय निमंत्रित पुरुष व राज्यस्तरीय निमंत्रित महिला प्रो कबड्डी स्पर्धेचे एक ते चार मे अखेर तबक मैदान येथे आयोजन केले आहे. स्पर्धेसाठी उत्तर प्रदेश, काश्मीर, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, हरियाणा, दिल्ली, महाराष्ट्रासह देशभरातील सोळा संघांना निमंत्रित केले आहे. या स्पर्धा स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील चषक पुरुष गट आणि स्वर्गीय अक्काताई जिनगोंडा पाटील चषक महिला गट या नावाने खेळवली जाणार असून ती कुरुंदवाड येथील चंदुकाका सराफ ज्वेलर्स क्रीडानगरी येथे दिमाखात होणार आहेत, अशी माहिती राष्ट्रसेवा मंडळाचे कार्याध्यक्ष जवाहर पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. कार्याध्यक्ष पाटील म्हणाले, या स्पर्धेद्वारे नवोदित खेळाडूंना प्रो कबड्डीमध्ये चमकवण्याची मोठी संधी मिळणार असून ग्रामीण भागातील कबड्डी संस्कृतीला एक नवा नवी उभारी मिळणार आहे. या स्पर्धा विद्युत झोतात रात्रीच्या सत्रात दोन क्रीडांगणावर पार पडणार आहेत. पुरुष स्पर्धेतील प्रथम बक्षीस एक पॉईंट एकावन्न लाख, द्वितीय लाख, तृतीय पंच्याहत्तर हजार, महिला स्पर्धेतील प्रथम क्रमांक एकावन्न हजार, द्वितीय एकतीस हजार, तृतीय बावीस हजार तसेच सर्वोत्कृष्ट पकड, चढाई व खेळाडू अशी विशेष पारितोषिके वितरित करण्यात येणार आहेत. प्रो कबड्डीचे खेळाडू उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेला माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, जवाहर पाटील, गणपतराव सावगावे, बाबासाहेब सावगावे, प्राध्यापक अण्णासाहेब माने गावडे, प्रकाश मोहिते, शरद आलासे, सुनील कांबळे, शरद तावदारे, उदय चव्हाण, मोहन मोहिते, रमेश भंडीगरे, आशिष मगदुम आदी उपस्थित होते.
कुरुंदवाड येथे राज सेवा सेवा मंडळ कुरुंदवाड यांच्या वतीनं अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा कुरुंदवाडमध्ये एक ते चार मे अखेर होत आहे. यामध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ आठ ते दहा संघ, नामवंत संघ, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरचे जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, हिमाचल इथून संघ येतात. यात यात जे खेळाडू खेळणार आहेत सर्व राष्ट्रीय स्पर्धेत चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट खेळाडू, त्याचबरोबर प्रो कबड्डीतले खेळाडू खेळणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील सुद्धा काही नामवंत राष्ट्रीय खेळाडू आणि प्रो कबड्डीत खेळणारे खेळाडू आपल्या खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन करणार आहेत. त्यामुळे या स्पर्धा या पंचक्रोशीत नुसतं फक्त कुरुंदवाड नाही आहे, कोल्हापूर जिल्हा नाही आहे, कोल्हापूर जिल्हा, सांगली आपल्याकडे असलेला काही करणारा भाग या लोकांना एक स्पर्धा बघण्याकरता प्रवणी मिळणार आहे. चांगले खेळाडू उतरणार आहेत. पहिल्यांदाच बऱ्याच वर्षानंतर कुरुंदवाडमध्ये या स्पर्धा होत आहेत. त्या मॅटवरती स्पर्धा होत आहेत. नवीन तंत्रानं, नवीन टेक्निकनं, नवीन मॉडर्न टेक्निकनं या कबड्डी स्पर्धा पार पडणार, याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी या मंडळामार्फत विनंती आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.